रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? काय म्हणतो तुमच्याकडं श्रावण महिना? आमच्याकडे तर ऊन पडलेले, नाही पाऊस नाही काही. आणि आज आपण बनवतोय रेसिपीमध्ये आंबाड्याची भाजी हाटून. तर इथे बघा किती सगळी भाजी आहे आंबाड्याची भाजी आणि खूप छान अशी भाजी आहे. आपण आज आंबाड्याची भाजी बनवण्यासाठी भाजी घेऊया इथून. खूप छान आणि चविष्ट अशी भाजी लागते हाटून भाजी. तर चला भाजी खोडून घेऊया, एकदा वेळेने काढून घेऊया. तर इथे बघा आपण आंबाड्याची भाजी घेतलेली आहे. आता छान अशी खुडून घेऊया आणि मस्तपैकी हाटून भाजी बनवूया. इथे आपण आंबाड्याची भाजी घेतलेली आहे आणि आंबाड्याची भाजी खुडता वेळेस फक्त तिच्यावाला एक एक पान असं खुडून घ्यायचं आहे, तिच्यावाला देठ येऊ द्यायचं नाही. फक्त आपल्याला पानं पानं घ्यायचे, तर सगळे पानं पानं आपण असे बाजूला करून घेऊया. तर इथं आपल्याला भाजी खुडून झालेली आहे, पान ना पान एकदम छान अशी मस्तपैकी. आणि भाजीपाल्याचं असं आहे, कुठली पण भाजी असो, भाजी कोरडी भाजी पाण्यात न घालता झटकून घ्यायची, अशी झटकून घ्यायची, म्हणजे मग त्याच्यात काही किडा आळाई वगैरे जर असली तर ती खाली पडून जाते. तर आपण ही भाजी एकदम झटकून घेतली आणि आता स्वच्छ धुवून घेऊया. इथे आपण भाजी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, मस्तपैकी छान 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची. मी डायरेक्ट मोठ्या पाण्यामध्ये धुवून आणली, म्हणजे डायरेक्ट पाईपाखाली धुवून आणलेली आहे, मोटरीखाली शक्यतो बोरखाली असं धुवून आणली. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाणी गरम करायला ठेवलेले, मी इथं पाणी गरम करायला ठेवलेले. पाणी म्हणजे इथं मी तवलीमध्ये भाजी शिजवणार आहे, माझ्याकडे तवली आहे भाजीसाठी, तर मी याच्यात भाजी. तर आपल्याला हे त्याच्यामध्ये ज्वारी बाजरी एकत्र करून घालायची आहे. बाजरी ज्वारी शिजायला घालायची आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला पाहिजे नाही कॉटनचं कापड. कॉटनच्या कापडामध्ये एक त्याच्या एक गठुडं बांधायचं, याच्यात भाजी सोडून द्यायचं. तर त्याच्या आधी आपल्याला हे थोडंसं आरळ आरळ असं बारीक करून घ्यायचं, तर थोडं मिक्सरला फिरून घेऊया थोडंसं. इथे आपण मिक्सरला ना फिरवतो, मी डायरेक्ट याच्यामध्ये कुटून घेतलेलं आहे आरळ आरळ खलबत्त्यामध्ये, याच्यात घालून घ्यायचं आहे आणि याचं गठुडं बांधून आपल्याला भाजीमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं कापड कापून घ्यायचं, असं मी कापून घेतलं आता हे, म्हणजे गाठ मारायला सोपं जाईल, लय अवघडणार नाही. तर असं एक कापून घ्यायचं म्हणजे गाठ मारायला सोपं जातं. आणि हे गठुडं जे आहे ना ते आपल्याला पाण्यामध्ये भाजीच्या आधी शिजत घालायचं, म्हणजे हे पटकन शिजलं जातं. तर आता हे पाणी छान असं उकळी आलेली याला पाण्याला याच्यात घालून देऊया. त्याच्यानंतर आपल्याला लगेचच भाजी घालून घ्यायची.
आता लाईट गेली त्याच्यामुळे मला तुम्हाला दाखवता येत नाही त्याच्यात पाणी वगैरे किती आहे काय. लाईट आली की मी दाखवते. तर इथं आपण भाजी सगळी याच्यात घालून घ्यायची. भाजीचं असं आहे, ही भाजी खूप पौष्टिक आणि खूप महत्त्वाची भाजी. ही देवादिकांमध्ये खूप ही भाजी चालते. नवरात्रामध्ये देवीला नैवेद्य याच्यावालाच देते ह्या भाजीचा. ह्याच भाजीशिवाय दुसऱ्या भाजीचा नैवेद्य चालत नाही देवीला, एवढं ह्या भाजीचं महत्त्व असतं. आता ही भाजी अशी आहे, आपण ज्यावेळेस खुडून आणतो त्यावेळेस हिरवी असते आणि ज्यावेळेस आपण उकडवतो त्यावेळेस तांबडा कलर होऊन जातो, तिच्यावाला तांबूस कलर होऊन जातो. तर आता आपण भाजीवर झाकण ठेवून देऊया 2 मिनटं, मग खालीवर करून घेऊया. भाजी एकदा हलवून घेऊया, खालीवर करून द्यायची आपल्याला भाजी. भाजीचा कलर बघा, मी म्हटलं ना तुम्हाला लगेच तांबूस कलर होईल, अशी भाजी कलर बदलवतो तिच्यावाला लगेच. तर थोडीशी खालीवर करून द्यायची आपल्याला भाजी. आणि आता आपल्याला जास्त त्याच्यामध्ये चमचा वगैरे घालत नाही बसायचा, चांगली शिजून द्यायची. त्याच्यामध्ये आपण बाजरी ज्वारी टाकलेली ती शिजली पाहिजे. इथे मी 2 कांदे घेतले, लसूण सोलून घ्यायचं आहे. इथे आपल्यावाली भाजी छान अशी शिजलेली आहे. इथे मी लसूण पण सोलून घेतलेलं आहे फोडणीसाठी. आपल्याला ही भाजी काढून घ्यायची आहे आणि छान अशी 2 ते 3 पाण्याने धुवायची आहे, म्हणजे तिचा आंबटपणा निघून गेला पाहिजे. तुम्हाला जर तिच्याला आंबटपणा पाहिजे असेल तर तुम्ही पाणी एकच वेळेस धुवायची, 2 वेळेस नाही धुवायची, म्हणजे त्याचा आंबटपणा तसाच राहणार. तर आपण ही भाजी आता एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. चाळण घ्यायची, टोकर घ्यायची आणि इथे चाळण घेतलेली मी याच्यात काढून घ्यायची आपल्याला ही भाजी. ही भाजी शिजवताना फेसळत असते, तर तिला चांगला छान असा फेस आलेला आहे आणि भाजी छान अशी शिजलेली आहे. आपण इथे टोकरीत काढायची आणि ती 2 ते 3 पाण्याने धुवायची. आणि तुम्हाला जर चांगलं 8 दिवस जर भाजी खायची असेल ही तर ती 2-3 वेळेस धुवायची. आणि जर तुम्हाला 2च दिवस टिकवायची असेल, आंबटपणा पाहिजे असेल तर तुम्ही एकदाच धुवायची, 1 ते 2 पाणी धुवायची, कारण की तिला आंबटपणा भरपूर असतो, तिच्या अंगी आंबटपणा भरपूर असतो. त्याच्यामुळे ती भाजी धुता वेळेस तुम्हाला जर जास्त दिवस खायची, 8 दिवस सुद्धा चालते ही भाजी खायला, ही भाजी खराब होत नाही. जेवढी मुरते ना तेवढी छान लागते ही भाजी. त्या भाजीचं शास्त्रच असं आहे का जशी जशी मुरल ना तशी तशी छान लागते ती खायला. तर आपण ही भाजी मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. मला जेवढे दिवस राहील तेवढे दिवस मी खाणार. तर आता आपण ही भाजी स्वच्छ अशी 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया. इथे भाजी आपण स्वच्छ अशी पिळून घेतलेली आहे 2 ते 3 पाण्याने मस्तपैकी. आणि आता आपल्याला हे गठोडं बांधलेलं ते सोडून घ्यायचं याच्यामध्ये. तोपर्यंत आपल्याला तवली गरम होती फोडणी द्यायला, तर आपण तोपर्यंत ही बाकीची तयारी करून घेऊया. अजून मिरची वाटायची, तुम्हाला मी मिरची दाखवते. त्याच्यात आपल्याला शेंगदाणे वगैरे काही घालायचं नाही आहे, बिना शेंगदाण्याचीच पातळ हाटून भाजी बनवायची आहे. तर ती भाजी कशी बनवायची ते पण मी दाखवते. तर बघा किती छान अशी आपली ज्वारी आणि बाजरी शिजलेली इथं, खूप छान अशी मस्त शिजलेली आहे.
छान असं शिजलेलं आहे. आता आपल्याला भाजी आणि ही बाजरी एकत्र करून घ्यायची आहे. भाजी याच्यातच आपल्याला अशी हटून घ्यायची, चमच्यानी वगैरे हटून घ्यायची ताटामध्ये छान असं. त्याच्या आधी आपल्याला मिरची करायची, मिरची सगळ्या भाजीला लागली पाहिजे ना, असं करून घ्यायचे. तर इथे मी मीठ मिरची काढून घेतलेली आहे. इथं मिरची, लसूण आणि जिरे आणि मीठ घ्यायचं राहिलेलं आहे. आपल्याला या भाजीमध्ये शेंगदाणे वगैरे काही वापरायचं नाही, त्याच्यामुळे आपण फक्त मीठ, मिरची, जिरे, लसूण एवढंच वाटणार आहोत. तर ही भाजी आपल्याला फक्त एकदम साधी आणि सिंपल आणि जशी पहिले लोक बनवायचे एकदम गावरान पद्धतीने आणि एकदम सिंपल म्हणजे पण एवढी छान लागायची ना, त्याचे शेंगदाणे वगैरे जास्त तेल वगैरे काही नाही, तशीच आपण भाजी बनवणार आहोत. ही खूप जुने लोक अशी भाजी बनवायची, त्याच्यामध्ये ज्वारी बाजरी शिजून आणि मग नंतर ती भाजी बनवायची. तर तशीच आज आपण एकदम गावरान पद्धतीने आणि एकदम गावाकडच्या पद्धतीने आज आपण भाजी बनवतोय छान अशी. तर ही मसाला आपण बारीक करून घेऊया. इथे मी मिरची पण दळून घेतलेली आहे, आपल्याला ती भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची मिरची. इथे भाजीमध्ये आपल्याला 1 चमचा बाजरीचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं आता पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं पाणी तुम्हाला पाहिजे तेवढं पाण्यामध्ये भाजी नीट व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आपण मिक्सरमध्ये ते मसाला दळला तो मग मिक्सरचं भांडं सुद्धा आपल्याला याच्यामध्ये धुवून टाकायचं आहे. आता तुम्हाला किती पातळ भाजी बनवायची आणि किती घट्ट बनवायची याच्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचं. इथं मी मिक्सरचं भांडं धुवून आणि पाणी घालून घेते. जास्त पाणी घालायचं नाही आहे, तुम्हाला किती घट्ट पाहिजे त्याच्या याच्यावर तुम्ही बनवायची. आता ही भाजी आपल्याला याच्यात 1 चमचा बाजरीचं पीठ घालून, बाकीचं दुसरे काही शेंगदाणे वगैरे काही घालणार नाहीत आपण. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तवली छान अशी बऱ्यापैकी गरम झालेली आहे. आपण 2 टीस्पून असं तेल घालून घ्यायचंय. त्याच्यात आपण घालून घेतलेले आहे जिरे आणि लसूण. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि लसूण आणि जिरे छान असं मस्तपैकी कडकडून द्यायचे. मग आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची. जिरे आणि लसूण छान असं तडतडले तर आपण त्याच्यामध्ये भाजी घालून घेऊया. भाजीत तुम्हाला पाणी किती पाहिजे आणि किती नाही त्याच्या याच्यावर तुम्ही पाणी घालून घ्यायचं. आता मी याच्यावरती जास्त पाणी घालणार नाही, भाजीचा काही पाणी सुटणार आहे परत. तर आता आपण इथे भाजी घालून घ्यायची आहे. तवलीमध्ये भाजी खूप छान लागते खायला, त्याच्यामुळं कधी कधी तवलीमध्ये पण भाज्या बनवतो. आमची खूप जुनी तवली ही, ठेवून दिलेली होती, काढली वापरायला. भाजीला छान अशी फोडणी बसलेली, मस्तपैकी खमंग असा वास येतोय. भाजी बघा छान अशी मस्तपैकी झालेली आहे. त्याच्यात अजून थोडंसं पाणी घालून घेऊया आपण हे ताटाचं.
आता छान अशी भाजी शिजवून द्यायची आहे आपल्याला. तर भाजी बघा किती छान अशी मस्तपैकी दिसतेय. वास पण एवढा छान येतो. इतकी छान अशी मस्तपैकी भाजी आपल्याला रेसिपी तयार होणार आहे आंबाड्याची भाजीची. तर इथे बघा आपल्यावाली भाजी तयार झालेली आहे. किती छान अशी मस्तपैकी भाजी उकळतीये आणि एकदम एकच नंबर भाजी झालेली आहे. एवढं छान मस्तपैकी असा वास येतोय. तर तुम्हाला जर माझी आंबाड्याच्या भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा किती छान अशी मस्तपैकी आपल्याला शेंगदाणे न वापर करता एवढी छान अशी मस्तपैकी भाजी झालेली आहे. आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा, म्हणजे मग तुम्हाला अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर भाजी बघा किती छान झालेली आहे. तर चला आता ही भाजी आपण बाजरीच्या भाकरीसोबत खाऊया. तर एवढी छान अशी मस्तपैकी भाजी होती. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. छान राहा, मस्त राहा.